निवडणूक कामामध्ये सहभागी असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे ब्रह्मांड न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. EDC, election duty certificate, निवडणूक कार्य प्रमाणपत्र. निवडणूक कार्य प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी मतदान केंद्रावरील मतदानासाठीची कार्यपद्धती काय आहे, जाणून घेऊया संपूर्णपणे. EDC, election duty certificate, निवडणूक कार्य प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी मतदान केंद्रावरील मतदानासाठी कार्यपद्धती काय आहे ते आज आपण या ठिकाणी समजावून घेणार आहोत. यामध्ये केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी 1 यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. election duty certificate म्हणजे निवडणूक कार्यासाठी मतदान केंद्रावर नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यास त्या मतदान केंद्रावर मतदानासाठी देण्यात आलेले निवडणूक nirnay अधिकारी यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र. तसेच जे कर्मचारी निवडणूक कार्यासाठी नियुक्त आहेत परंतु त्यांचे कर्तव्य प्रत्यक्ष मतदान केंद्रावर नाही असे कर्मचारी, उदाहरणार्थ सेक्टर ऑफिसर इत्यादी, या कर्मचाऱ्यांना त्यांचे नाव असलेल्या मतदान केंद्रावर जाणे शक्य नसल्याने त्यांना नजीकच्या मतदान केंद्रावर मतदानासाठी देण्यात आलेले प्रमाणपत्र म्हणजेच निवडणूक कार्य प्रमाणपत्र म्हणजेच EDC. Election duty certificate म्हणजेच EDC असलेल्या मतदारांकडून मतदान कसे करून घ्यावे यासाठी मतदान केंद्राध्यक्षाने अंमलबजावणी काय करायची आहे ती कार्यपद्धती पुढीलप्रमाणे. संबंधित कर्मचारी यांच्याकडे मूळ निवडणूक कार्य प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. मूळ निवडणूक कार्य प्रमाणपत्र असल्याशिवाय त्यांना मतदान केंद्रावर मतदान करता येणार नाही याची स्पष्ट कल्पना संबंधित कर्मचारी यांना द्यावी. मतदान केंद्राध्यक्षाकडे EDC घेऊन आलेले मतदाराकडे असलेले निवडणूक कार्य प्रमाणपत्र केंद्राध्यक्षाने तपासून घ्यावे. त्यावर सहाय्यक निवडणूक nirnay अधिकारी यांची मूळ शाईची स्वाक्षरी आणि शिक्का आहे हे तपासावे. तसेच संबंधित कर्मचारी यांचेकडे EDC बरोबरच माननीय भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे ओळखीच्या 12 पुराव्यांपैकी एक पुरावा असणे बंधनकारक आहे. वरीलप्रमाणे दिलेल्या सूचनांचे पालन होत असल्याची खात्री करून मतदान केंद्राध्यक्षाने अशा मतदारास मतदान यंत्रावर मतदानाची परवानगी द्यावी.
मतदानास परवानगी दिल्यावर मतदार यादी कार्यप्रती वर्किंग कॉपी मध्ये शेवटच्या क्रमांकाच्या मतदारानंतर पुढील अनुक्रमांक देऊन या मतदाराची नोंद करावी. नोंद करताना मतदाराचे पूर्ण नाव आणि EDCचा अनुक्रमांकासह नोंद करावी. मतदार नोंदवही म्हणजेच व्होटर रजिस्टर 17A मध्ये सदर नोंद घेऊन रकाना क्रमांक 2 मध्ये EDCचा अनुक्रमांक नमूद करावा. शेरा रकान्यामध्ये EDC voter असे लिहावे व त्यानंतर मतदानासाठी परवानगी द्यावी. याबाबत मतदान केंद्राध्यक्षांनी त्यांची दैनंदिनी आणि नोंदविलेल्या मतांचा हिशोब नमुना 17C मध्ये योग्य त्या ठिकाणी EDC मतदारांची संख्या नमूद करावी. मतदान केंद्राध्यक्षांनी EDC मतदारांकडून प्राप्त केलेले EDCचे 12B प्रमाणपत्र पिवळ्या रंगाच्या असंविधानिक म्हणजेच मोठे पिवळे पाकिट क्रमांक 41 पाकिटातील छोटे पिवळे पाकिट क्रमांक 44 मध्ये टाकून लिफाफा सीलबंद करावा. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.